साल 2001 दिवस घटस्थापनेचा, नवरात्रोत्सवात दंग असणाऱ्या बीड जिल्ह्याला हादरवले ते मित्रत्वाच्या नात्याला काळीमा फासणाऱ्या रक्तरंजित घटनेने, Sangeet Dighole यांच्या हत्येने, आपलाच मित्र किशोर फड यांनी केलेल्या निर्घृण हत्येने. पण ही घटना इथे थांबत नाही. 7 वर्षांनी नवरात्रोत्सवात विजयादशमीचा शुभ दिवस पुन्हा एकदा रक्ताने माखतो तो किशोर फड यांच्या खुनाने. पण हे सत्र इथे सुद्धा संपत नाही. पुन्हा 7 वर्षांनंतर 2015 मध्ये घटस्थापनेच्याच दिवशी किशोर फड हत्या प्रकरणातील आरोपी काकासाहेब गर्जे यांचा रक्तरंजित शेवट होतो. बीडमध्ये नवरात्रोत्सवात 7 वर्षांच्या अंतराने होणाऱ्या हत्यांची गूढ साखळी म्हणजे नियतीचा खेळ आहे की खुनाच्या सुडाचं चक्र, हा प्रश्न आजवर तसाच आहे. पण अनेक वर्षांनंतर आता या प्रकरणाला उजाळा मिळाला आहे. परभणीतील मोर्चा दरम्यान च्या सभेत सुरेश धस यांनी केलेला उल्लेख, Sangeet Dighole ते santosh deshmukh, किती जणांचा जीव गेला, अजितदादा याचा हिशोब द्या. सुरेश धसांच्या या वक्तव्यामुळे बीडमध्ये झालेलं Sangeet Dighole हत्या प्रकरण काय होतं या संबंधीच्या चर्चा चालू झाल्या आहेत. म्हणूनच बीडमध्ये झालेलं Sangeet Dighole हत्या प्रकरण काय होतं यावर प्रकाश टाकणारा हा एक खास व्हिडिओ. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. सध्या santosh deshmukh हत्या प्रकरणावरून बीडचं राजकारण चांगलंच तापलं आहे. तर santosh deshmukh हत्या प्रकरणाचे पडसाद बीड सोबतच सबंध महाराष्ट्रामध्ये दिसून येत आहेत आणि अशातच या हत्या प्रकरणामुळे बीडमधील जंगलराज देखील आता हळूहळू समोर येऊ लागला आहे. तर यामुळे भूतकाळात गाडल्या गेलेल्या राजकीय वैमनस्यातून झालेल्या अनेक प्रकरणांची देखील उकल होत आहे आणि परभणीतील मोर्चा दरम्यान सुरेश धस यांच्या वक्तव्यातून असंच एक प्रकरण समोर आलं आहे. ते प्रकरण आहे Sangeet Dighole यांच्या हत्येचं. 2001 सालच्या घटस्थापनेच्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेसचे बीडचे नेते संगीत भानुदासराव दिघोळे यांची हत्या करण्यात आली होती. महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातील माल हिवारा गावातील रहिवासी असणाऱ्या 28 वर्षीय दिघोळे यांच्यावर बीडच्या दिवाणी आणि फौजदारी न्यायालयासमोर तलवारी आणि इतर धारदार शस्त्रांनी हल्ला करण्यात आला होता. तर Sangeet Dighole यांच्यावर हल्ला झाल्यानंतर तातडीने त्यांना अंबेजोगाई येथील रुग्णालयात नेण्यात आले होते, परंतु उपचार सुरू होण्याआधीच त्यांचा मृत्यू झाल्याचं घोषित करण्यात आलं होतं. तर त्यांच्या मृत्यूची बातमी पसरताच तेव्हा संपूर्ण शहरामध्ये तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं होतं. तर दुकानदारांनी दुकाने बंद केली होती आणि संपूर्ण शहर हळूहळू बंद झालं होतं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते असणारे Sangeet Dighole यांच्या हत्येनंतर बीड जिल्ह्यातील परळी वैजनाथ शहरात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. Sangeet Dighole यांच्या हत्येनंतर काही तासांमध्ये पोलिसांनी त्या हत्येतील संशयितांपैकी एक असणाऱ्या बाळासाहेब बढे यांना अटक केली होती आणि मुख्य आरोपी अजूनही फरार असल्याचं सांगितलं होतं. तेव्हाचे परळीचे पोलीस उपनिरीक्षक राठोड यांनी माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार संगीत दिघोळे यांची हत्या दोन गटांमधील राजकीय वैमनस्यातून झाली होती. दिघोळे शनिवारी काही न्यायालयीन प्रकरणासाठी परळीला गेले असता काही जणांनी त्यांच्यावर हल्ला केला. रुग्णालयात जाताना वाटेतच उपचारांआधी त्यांचा मृत्यू झाला असं सांगण्यात आलं होतं. तर 2001 साली मृत पावणारे संगीत दिघोळे हे बीड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि भाजपचे गोपीनाथ मुंडे यांचे प्रतिस्पर्धी मानले जाणारे TP Munde यांचे जवळचे नातेवाईक होते असं सांगण्यात येतं. संगीत दिघोळे यांची हत्या किशोर फड यांनी केली होती. किशोर फड व संगीत दिघोळे यांच्यामध्ये राजकीय वैमनस्य निर्माण झाले होते आणि त्यातूनच त्यांची हत्या करण्यात आली होती. किशोर फड व संगीत दिघोळे यांच्यामध्ये जाणीवपूर्वक मुंडे कुटुंबाशी निगडीत असणाऱ्या व्यक्तींनी संघर्ष निर्माण केला होता असं तेव्हा अनेकांचं म्हणणं होतं. तर संगीत दिघोळे यांच्या हत्येनंतर त्या हत्येतील आरोपी असणाऱ्या किशोर फड यांची संगीत दिघोळे यांची ज्या दिवशी हत्या झाली बरोबर त्याच दिवशी 7 वर्षांनंतर म्हणजेच 2008 साली विजयादशमीच्या दिवशी हत्या करण्यात आली होती आणि तेव्हापासून संगीत दिघोळे व किशोर फड यांच्या हत्येमागे नेमका कोणाचा हात होता हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. तर संगीत दिघोळे व किशोर फड यांची हत्या का करण्यात आली होती हे प्रश्न अनुत्तरित असताना बरोबर 7 वर्षांनंतर पुन्हा एकदा नवरात्रोत्सवातील घटस्थापनेचा मुहूर्त साधत किशोर फड यांच्या हत्येतील आरोपी असणाऱ्या kakasaheb garje यांची हत्या करण्यात आली होती.
2001 साली झालेल्या संगीत दिघोळे यांच्या हत्या प्रकरणामध्ये आणि सध्या चालू असलेल्या बीड येथील santosh deshmukh हत्या प्रकरणामध्ये काहीतरी कनेक्शन असल्याचं बोललं जात आहे, ज्याचं पहिलं कारण म्हणजे राजकीय वैमनस्यातून या दोघांची देखील हत्या करण्यात आली होती. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे संगीत दिघोळे यांची हत्या ही देखील त्यांच्या मित्राकडून करण्यात आली होती. तर सध्या चालू असलेल्या बातम्यांनुसार santosh deshmukh यांची टीप देखील मारेकऱ्यांना त्यांच्याच एका जवळच्या मित्राने दिली होती असं सांगितलं जात आहे. आणि त्यासोबतच सुरेश धस यांनी देखील कालच्या मोर्चा दरम्यान या दोन्ही प्रकरणांचा उल्लेख केला आहे. त्यामुळे संगीत दिघोळे व santosh deshmukh हत्या प्रकरण एकमेकांशी कुठे ना कुठेतरी निगडीत आहे असा अंदाज अनेक जण वर्तवत आहेत.
तर राजकीय वैमनस्यातून 2001 साली बीडमध्ये झालेल्या याच संगीत दिघोळे यांच्या हत्या प्रकरणाचा व त्यांच्या हत्येनंतर बरोबर 7 वर्षांच्या कालावधीने सुरू झालेल्या हत्या प्रकरणाच्या मालिकेचा आज सुरेश धस यांनी त्यांच्या परभणीतील मोर्चा दरम्यानच्या भाषणादरम्यान उल्लेख केला आहे आणि अजित पवारांना सवाल देखील केला आहे. तर यावर तुमचे मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.